पोलीस कारवाई नाही करतो नाही करतो म्हणून तुमची स्ट्रेच करू नका. एस्पेशली यंग युथ, तालीम तालीमच्या विरुद्ध काहीतरी आहे स्पर्धा तरी हेल्दी लेवल असला पाहिजे. आता एक माणूस सांगितला होता मागच्या वेळी एस पी साहेबांना की स्पर्धा असा आहे आता अशा प्रकारची की आमची डॉल्बी इतकी लेवलमध्ये वाजला पाहिजे तरी आमची डॉल्बी सोडून द्या, जे समोरची पलीकडची जी डॉल्बी आहे त्यांची आवाज नाही आला पाहिजे. म्हणजे कशा प्रकारची मनस्थिती आहे, कशा प्रकारची दृष्टिकोन आहे, समजून घ्या तुम्ही स्वतः. हेल्दी ठेवा स्पर्धा, अनहेल्दी ठेवू नका. पोलिसांना ॲक्शन मोडमध्ये घेऊन येऊ नका. तुम्ही गणेशाची नावावर काहीतरी धिंगाणा केला, काहीतरी मागे पुढे केला, पोलिसांचे नियम गैरसमज घेऊन नजरअंदाज करून, गणेशाचे उत्सव फक्त एक दिवसाचे आहे, विसर्जन थांबा, नंतर घ्या, थांबा. त्यांची पुढची एक वर्षाची काल आमच्याकडे आहे, पोलिसाकडे आहे. पोलीस त्यावेळी शंभर टक्के करेल. तुमच्या जे असतील बेकायदेशीर त्यांच्या विरुद्ध तुमचा हंड्रेड पर्सेंटच्या विरुद्ध कारवाई होऊन जाईल. कृपा करे तशा प्रकारची वातावरण आपण क्रिएट करू नका. जे वेळी गोड गोड बोलतोय सगळ्यांना बोलवून येते बोल बसवून बरेच वेळ हा मी स्वतः पाचवा मीटिंग आहे, एस पी साहेब स्वतः बसतील येऊन, ॲडिशनल एस पी बसतील, एस डी पी ओ बसतील, सगळे बसतील, गोड गोड बोलतील तुम्हाला, समजून घ्या आपण कशामुळे बोलतो. नियम दिला, नियम नाही पालन केलं म्हणजे काय? तुम्ही ऑथॉरिटीला क्वेश्चन करतोय, एक नियम दिलेला आहे अधिकारी, नियमला पालन नाही केलं म्हणजे काय? तो गुन्हा आहे आणि तो परत परत करतोय, पुन्हा पुन्हा करतोय म्हणजे काय? एक माणूस लावतोय की मी आवाज वाढतोय, काच फोडतोय म्हणून. हा चामकुश नाही, कोल्हापूरची इतिहास नाही आहे हा. नवीन पुढे पिढी जे जे आता इथे बसले आहेत तो समजून घ्या. आमची इतिहास नाही, आमची संस्कृती नाही. आमची संस्कृती असं आहे, नियम दिला तरी नियम पालन करायची, तर संस्कृती आहे कोल्हापूरची. तुम्ही सगळ्यांची स्वतःची मान घेण्याची आहे, हा ठिकाणी तुमचा जन्म झाला, हा तुमचा जन्म आणि कर्मभूमी आहे म्हणून. इथे आम्ही बाहेरतून येऊन तुम्हाला सांगायला पाहिजे, त्यांची गरज नसला पाहिजे. परत परत आगमन सोह सोहळा मध्ये डील डॉल्बीची, लाईट्सची आणि स्क्रीनमध्ये असा नंगे नाचची व्हिडिओज बघून मला इतकी वाईट वाटलेलं आहे, मी सांगू शकत पण नाही.
मोठ्या मोठ्या स्क्रीन्सवर फोटोग्राफ्स. काय म्हणजे काय काय तुमचं प्रसिद्धी करायची सोहळा आहे की गणेशची सोहळा आहे? गणेश बाप्पाची सोहळा आहे की तुमची सोहळा आहे? मंडळाचे अध्यक्ष फोटोग्राफ, सदस्यांचे फोटोग्राफ, काय पद्धती आहे? हा काय पद्धती आहे का? गणेशची नाव घेऊन तुम्ही स्वतःची प्रसिद्धी करतोय. संस्कृती ठेवा. आम संस्कृती जी आहे दहा हजार वर्षाची जुन्याची संस्कृती आहे आमची भारत देशाची. असं संस्कृतीला तुम्ही इथे येऊन पाश्चात्य संस्कृती घेऊन काहीतरी एक ठराविक लोक आहे त्यांचे पण आम्हाला आम्हाला माहीत आहे, आम्ही काढतील मागे गणेशची नाव घेऊन जे बॅकग्राऊंडला मागे कोण कोण करतील, कोण कोण तसं प्रकारची करतील, आम्ही सगळ्यांची मॅपिंग केलेलं आहे, अजून करणार आहे. गणेश संपल्यानंतर त्यांची वेगळ्या परिस्थिती कारवाई होऊन जाईल, त्यांच्या विरुद्ध त्यांचे वेगळे कार्यक्रम सुरू होऊन जाईल, लक्षात घ्या तुम्ही. अशा प्रकारची आहे, तुम्ही कोणी तुमच्या डोक्यावर ठेवू नका.